देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
साताऱ्याच्या तरुणाईला आता हक्काचा रोजगार मिळणार. अजिंक्य ताऱ्याचा ध्वज महाराष्ट्रभर फडकणार. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीनं सातारा जिल्ह्यातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आयोजित महारोजगार मेळावा रविवार दिनांक 21 आणि सोमवार दिनांक 22 मे 2023 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. महारोजगार मेळाव्यासाठी पूर्वनोंदणी न केलेल्या बेरोजगार युवकांना मेळाव्याच्या ठिकाणी जागेवरच नोंदणी करता येईल. निवड झालेल्या लाभार्थी युवक युवतींना जागेवरच नियुक्तीपत्र देण्यात येईल.
नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा. सातारामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीने साताराचे तरुण आणि तरुणींसाठी महारोजगार मेळावा 21 व 22 मेला आयोजित करण्यात येत आहे. सदर महारोजगार मेळावा हा यशोदा टेक्निकल कॅम्पस वाडे या ठिकाणी होणार आहे. या महारोजगार मेळाव्यामध्ये 10,000 पेक्षा जास्त पदं आहेत. महिंद्रा, टोयोटा सारख्या मोठ्या मोठ्या कंपनी या ठिकाणी येणार आहे. 100 पेक्षा जास्त कंपनीसोबत टायअप करण्यात आलेला आहे. आपण सगळ्यांना आव्हान आहे की मोठ्या संख्येमध्ये येऊन या महारोजगार मेळाव्याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यायचा. धन्यवाद.
जिल्ह्यातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आयोजित महारोजगार मेळावा रविवार दिनांक 21 आणि सोमवार दिनांक 22 मे 2023 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. स्थळ यशोदा टेक्निकल कॅम्पस, वाढे, सातारा. संपर्कासाठी मोबाईल 840 80 15 310, 814 91 65 060. या मेळाव्यात महाराष्ट्रातील 60 पेक्षा अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग. सर्वांगीण विकासाचा निर्धार, सर्वांनाच मिळणार आता रोजगार. महत्त्वाची सूचना, नोकरी मेळाव्याच्या ठिकाणी जाण्यासाठी ST stand आणि पोवई नाका इथून बसेसची सोय केली आहे. तरुणांनो, या संधीचा लाभ घ्या. महारोजगार मेळावा. सातारा जिल्ह्यातील तरुणाईसाठी महारोजगार मेळावा. संकल्पना खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले. सर्वांगीण विकासाचा निर्धार, आता मिळणार सर्वांनाच रोजगार.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.